पुढची बातमी पाहूया. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपूर्वी मराठी भाषिकांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आपला केंद्रीय अर्थमंत्री पदाचा त्याग करणाऱ्या चिंतामणराव देशमुख यांचं जन्मस्थळ दुर्लक्षितच आहे. त्यांच्या महाड तालुक्यातील नाते येथील जन्मस्थानाची पुरती दुरावस्था झाली आहे. मागील पंचवीस वर्षांपासून या संदर्भात एल I C आणि राज्य शासनाकडे सुरू असलेल्या लढ्याकडे या दोन्ही यंत्रणांकडून दुर्लक्ष झाल्याचं मत स्थानिक ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे. मराठीसाठी केंद्रीय अर्थमंत्री पदाचा त्याग केला होता आणि त्या व्यक्तीचं जन्मस्थळ हे अजूनही दुर्लक्षित आहे. डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांचं हे जन्मस्थळ.
मागील काही दिवसापासून राज्यामध्ये हिंदी भाषा सक्तीची करण्यावरनं सुरू असलेला वाद आता जरी शेवटच्या टप्प्यावरती आला असेल तरीसुद्धा मराठी भाषेकरता ज्या माणसाने एकोणीसशे साठच्या दशकात महाराष्ट्र राज्याची निर्मिती व्हावी म्हणून केंद्रीय मंत्रिपदाचा त्याग करून महाराष्ट्राची अस्मिता तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंना दाखवून दिली आणि आपली मराठी भाषेबद्दलची असलेली बांधिलकी दाखवली, त्या देशाचे पहिले रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, अर्थमंत्री, एल I सीचे संस्थापक स्वर्गवासी पद्मविभूषण चिंतामणराव देशमुख यांचे महाड तालुक्यातील नाते येथील हे जन्मस्थळ आहे. माझ्या मागे आपण बघू शकता, गेल्या अनेक वर्षांपासून या संदर्भात स्थानिक ग्रामपंचायत, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडून महाराष्ट्र शासनाकडे, एल I सीकडे या जागेची निर्मिती करावी, या ठिकाणी मोठी वास्तू उभी करावी याकरता केलेले अनेक प्रस्ताव शासनाच्या लालफितीमध्ये बंद आहेत. आज मराठी भाषेकरता सर्व राजकीय पक्ष आ वासून आपली विधाने, आपली मतं व्यक्त करत असताना ज्या माणसांनी या संयुक्त महाराष्ट्र चळवळीत मराठी भाषेचं मराठी राज्य निर्माण व्हावं याकरता आपल्या मंत्रिपदाचा त्याग केला, त्या माणसाच्या जन्मस्थळाची ही झालेली भीषण दुरावस्था आगामी काळात महाराष्ट्र शासन, केंद्र शासन दूर करेल का, असा प्रश्न आता येथील स्थानिक ग्रामस्थ विचारत आहेत. श्रीकृष्ण बाळ, कॅमेरामन प्रसाद पाटील, समीर बुटालासह pudhari news, महाड.
ते श्रीयुत महागावकर, त्याच्यानंतर त्यांचे जयंत महागावकर आणि नंतर त्यांची मुलं. सुदैवाने मी आणि त्यांची मुलं आम्ही लहानपणापासून मी या घरामध्ये खेळत आलेलो आहे. आणि अजित महागावकर आणि कुटुंबीय त्यांचं फक्त एवढंच म्हणणं आहे की स्मारकासाठी ही जागा द्यायला त्यांची काहीच ना नाही आहे, परंतु म्हणाले आमचं कुठेतरी फुटप्रिंट्स आमच्या गावामध्ये असायला पाहिजेत, म्हणून तुम्ही हे स्मारक करा, परंतु या एवढ्या मोठ्या जागेमध्ये आम्हाला कुटुंबाला येऊन इथे काही दिवस राहण्यासाठी वगैरे अशी काही व्य-, राहण्याची व्यवस्था होऊ शकली तर आम्हाला ते नक्की चांगलं वाटेल.
नाते ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीतील सर्व ग्रामस्थ शासनाकडे मागणी करत आहे. यासाठी एल आय सीकडे, म्हणजे ज्यांनी एल आय सीचं निर्मिती केली, बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, यासाठी एल आय सी आणि रिझर्व्ह बँक, स्टेट बँक यांनी याकडे जास्त लक्ष देऊन हे स्मारक यथोचित स्मारक इथे व्हावं यासाठी निधी देणं अपेक्षित आहे. पण आजपर्यंत तरी त्यासाठी कोणतीही ठोस पावलं महाराष्ट्र शासनाकडून आणि या विविध आर्थिक व्यवस्थांकडनं झालेली नाही, तर ती व्हावी.